खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
खासदार म्हणून तर आपल्याला प्रताप पाटलाच पाहावं लागेल, कारण का वर केंद्रामध्ये सरकार त्यांचंच येणार आहे.
नमस्कार, मी ऋषिका बोरा. NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Nanded लोकसभा मतदारसंघातील उमरी तालुक्यातील लोकांचा काय कौल आहे आपण जाणून घेऊया. निवडणुकीमध्ये खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
खासदार म्हणून तर आपल्याला प्रताप पाटलाच पाहावं लागेल, कारण का वर केंद्रामध्ये सरकार त्यांचंच येणार आहे.
काय विकासाची कामे झाली?
आमच्या इथं राजेश पवार आमदार, नायगाव विधानसभेचे राजेश पवार आहेत, त्याचा विकास खूप चालू आहे सध्या. रोडची कामे, नालीची कामे, गावामध्ये रोडचे कामे.
मला प्रताप पाटला चिखलीकर.
कारण?
कारण ते काम वरचे त्याचे जे मोदी साहेब आता ते सगळ्याच गोष्टीचं शेतकऱ्यासाठी चांगलं करायचं, त्याच्यासाठी त्याला करा.
हां, मतदान करायचं ना.
हां, तर लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला?
मला आता कसं आहे, काँग्रेस, भाजप हे आपल्या देशाचे पक्ष होतं ना बाई.
हां, तर ते कोणता पक्ष?
आता आपल्याला जे आवडले त्याला टाकते आम्ही.
खासदार म्हणून पाहायला कोणाला आवडेल?
आता खासदार दोन्ही ज्या Nanded जिल्ह्यातले होते ना, चिखलीकर आहेत आणि काँग्रेसचा इथला आमदार नायगावकर आहे.
तर दोन्ही त्या दोन्हीपैकी एक सांगा.
मला तर सांगता येणार ना, मी नागरिक हा भारताचा.
सध्या तर आता वसंतरावच बेटर वाटत आहे.
कारण?
कारण काहीच कामं झालं नाही BJPचे सध्या तर, त्यामुळे आता बदल काहीतरी पाहिजे म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला द्यायचं.
खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
चिखलीकरला.
कारण?
BJP सरकार यावं म्हणून.
विकासाची कोणती कामे झाली अशी तुम्हाला वाटते?
विकास होऊ नका हो, पण आपल्याला BJPला टाकायचा आहे.
BJP सरकार.
कारण?
कारण मोदी सरकारनं सगळे शेतकऱ्यांना पैसे दिलेले आहेत, संडास बाथरूम सगळे आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना द्यावं.
मतदान करणार ना?
मतदान करणार.
मतदान करणार तर कोणाला?
प्रताप पाटील चिखलीकर.
कारण?
कारण महत्त्वाची गोष्ट आहे, कामं चांगले केले आहेत त्यांनी आणि म्हणजे आता ते चालू पण खासदार आहेत, तर Nanded मध्ये जे पहिलं काही झालं नाही ते काही खूप गोष्टी झालेल्या आहेत. लाईक म्हणजे खेडोपाडी रस्ते झालेले आहेत जे खासदार निधीमधून झालेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की मोदी.
मोदी.
तुम्हाला?
मोदी सरकार.
तुम्हाला?
आम्हाला मोदी सरकार.
बघायला गेलं तर 5 वर्ष झाले गेले काम वगैरे व्यवस्थित सगळ्या गोष्टीनं, आणि BJP सरकारमध्ये नितीन गडकरी वगैरे आहेत, सगळे म्हणजे रोडाचे काम वगैरे आणि विकासाचे कामं जोरात आणि व्यवस्थित पद्धतीनं होत आहे समजा. तर पुढील निवडणुकीमध्ये प्रताप पाटील हे योग्य असेल.
प्रतापराव पाटील चिखलीकर.
त्याला आम्ही मतदान करणार. का करणार म्हणता, आता ते BJPनं आम्हाला काहीतरी आमचं सहकार्य केले, आम्हाला निराधार केले, आम्हाला वरच्या फ्री कोपन द्यायले. हां, आम्ही त्याचं अन्न खायला महिन्याला 5 किलो, त्याला करणार आम्ही मोदी सरकारला.
काँग्रेस मॅडम.
कारण?
वसंतराव चव्हाण नंबर 1 ग्रेट माणूस.
कारण कारण
कारण काय सांगायचं, खूप विकास झालेला आहे. BJPनं काहीच केलं नाही.
प्रताप पाटील चिखलीकर.
कारण?
कारण का आम्ही BJPला मतदान करता, BJP.
Pratap Patil Chikhlikar यांना पाहायला आवडेल.
कारण?
कारण आम्ही BJP आम्हाला आवडते आणि BJPनं म्हणजे प्रताप पाटील चिखलीकरनं शाळा वगैरे मुलांसाठी केलेल्या आहेत ना, त्यामुळे प्रताप पाटील चिखलीकरांना मतदान देऊ शकतो.
BJPलाच करायचं.
कारण?
कारण चांगलं आहे, विकासाचे भरपूर कामं झालेले आहेत.
प्रतापराव पाटला.
कारण?
भ्रष्टाचार मुक्त सरकार.
चिखलीकर साहेबाला.
कारण?
गेल्या 5 वर्षापासून कामं चांगले केले त्याने.
उमरी तालुक्यातल्या लोकांनी सांगितले आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.